नमस्कार, मी आशुतोष छाया गुलाब शेवाळे, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती 2024-25चा अध्यक्ष। मला अध्यक्ष या नात्याने आज आनंद वाटतो की या वर्षीच्या महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या माध्यमात अनेकोनेक नाविन्यपूर्ण या ठिकाणी राबवले जात आहे। त्यात प्रामुख्याने या 25 तारखेपासनं ग्रामीण भागात सत्यशोधक हा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपट प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे। त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांसाठी प्राथमिक गटात रंगभरण स्पर्धा, माध्यमिक गटात निबंध स्पर्धा, त्याचप्रमाणे उत्तम वक्ते घडावे, समाजाला योग्य दिशा देणारा तरुण घडावे यासाठी वक्तृत्व स्पर्धा या शालेय स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत। महात्मा फुलेंनी केलेल्या कार्यात एक महत्त्वाचं कार्य म्हणजे महिलांसाठी त्यांनी केलेलं कार्य, त्याच कार्याला सलाम म्हणून होय मी सावित्रीबाई हे एकपात्री नाटक कुमारी दामिनी जाधव ह्या सादर करणार आहेत। त्याचप्रमाणे आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांसाठी महिला सन्मान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे। सदर कार्यक्रम हा 9 तारखेला माई समाज मंगल कार्यालय, भवानी चौक, संगमेश्वर या ठिकाणी संपन्न होणार आहे। तरी सर्व महिला वर्गाने या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे। 10 एप्रिल रोजी क्रांती ज्योत हा कार्यक्रम ही मिरवणूक मोतीबाग नाका संगमेश्वर मार्गे महात्मा फुले स्मारकापर्यंत येणार आहे। महात्मा ज्योतिबा फुले साहेबांच्या विचारांचा जागर करण्यासाठी ही क्रांतिज्योत असणार आहे। यात महिला पुरुषांची बालकांची उपस्थिती लक्षणीय असणार आहे। हा देखील कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडणार आहे। त्याचबरोबर शिवकालीन शस्त्रांचे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यातील जे काही वस्तू आहेत त्यांच्या प्रतिकृती बनवून त्यांचे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकणाऱ्या काही चित्रांचे प्रदर्शन मराठी शाळा म्हणजेच आपली मोसमपूल येथील घड्याळाची शाळा आपण ज्याला म्हणतो तेथे आयोजित केलेलं आहे। सदर प्रदर्शन हे 9 ते 11 ह्या 3 दिवस त्या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध असेल। सर्व विद्यार्थ्यांना, पालक वर्गाला व छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या बांधवांना आम्ही समितीतर्फे आवाहन करतो की या प्रदर्शनाचा देखील आपण लाभ घ्यायचा आहे। त्याचप्रमाणे 11 एप्रिलला सकाळी 9 वाजता महिला वर्गासाठी महत्त्वाची असणारी ही रांगोळी स्पर्धा आपण याना जाधव विद्यालय या ठिकाणी आयोजित केलेली आहे। सदर स्पर्धा ही 11 तारखेला सकाळी 9 ते 12 या वेळेत होणार आहे, याची देखील सर्वांनी नोंद घ्यायची आहे। 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता महात्मा फुले स्मारक म्हणजेच मोसमपूल येथे शाहीर स्वप्नील डुंबरे यांच्या पोवाड्याचा देखील कार्यक्रम होणार आहे। महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्याला सर्वश्रुत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली, त्यानंतर कुळवाडी भूषण हा पोवाडा छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी रचला, म्हणून ते आद्य शिवशाहीर म्हणून सुपरिचित आहेत। त्याच कार्याला त्यांचा सलाम म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी समितीमार्फत आयोजित केलेला आहे। येत्या 11 एप्रिलला मोठ्या प्रमाणात समाज बांधव या ठिकाणी महात्मा फुले स्मारकावर अभिवादन करण्यासाठी येणार आहे। आम्ही समितीमार्फत आवाहन करतो की ह्या वेळेस येताना हार आणायचं आपण टाळता आलं आणि कमीत कमी एक वही आणि एक पेन आपण घेऊन आलात तर तो आम्ही त्या ठिकाणी स्वीकारणार आहे। त्या ठिकाणी एक वही एक पेन या उपक्रमाअंतर्गत एक संकलन केंद्र असणार आहे, तिथे आम्ही तुमची एक वही एक पेन स्वीकारू आणि जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना आम्ही ते दान करणार आहोत। याचं आम्ही विनंतीपूर्वक आवाहन करतो आणि सर्व अभिवादनकर्त्यांनी येताना कमीत कमी एक वही एक पेन आणायची आहे हे आवाहन करतो। त्यानंतर नेहमीप्रमाणे होणारा हा जयंतीचा उत्सव यात तीळमात्रही कमतरता नसणार आहे। एक भव्य असा ट्रस, DJ, lighting system त्या ठिकाणी असणार आहे। लेझर शो देखील आपल्याला महात्मा फुले स्मारकाच्या तेथे असणार आहे, त्याचा देखील या सर्व भाविकांनी, सर्व फुलेप्रेमींनी लाभ घ्यायचा आहे। महात्मा फुलेंचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे म्हणून आम्ही काही पुस्तकांचे देखील वितरण करणार आहोत, याचा देखील आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे। आणि महात्मा फुले जयंतीच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मी आपणा सर्वांस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो।